लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
अर्ज माघारीच्या अखेरच्या दिवशी नाशकात राडा झाला. भाजपचे प्रभाग 31 मधील अधिकृत उमेदवार बाळकृष्ण शिरसाट आणि इच्छुक उमेदवार देवानंद बिरारी तसेच त्यांच्या पत्नी वंदना बिरारी यांच्या सिडको मनपा विभागीय कार्यालय आवारात फ्रीस्टाईल झाली.
ही पद्धत आहे का वागायची? अरे उमेदवार आहे रे तू, लाज वाटायला पाहिजे. हा? कसा निवडून येतो बघते मी. कुणाला हात उचलला? भडव्या झाला. उमेदवार आहे ना, उमेदवार असे पांचट दिलेले आहेत, त्याला संयम नाही, काही नाही. हा? चला भडवा, पैसे देऊन तुम्ही तिकीट आणता आणि दुसऱ्यांना माल दाखवता. पुढे हात उचलतोस. ये तू आता चौकात, तुला कशी मतं पडते? मी ओपन चॅलेंज करते, वंदना बिरारी नाही पाडलं तर वंदना बिरारी नावाची नाही, समजलं तुला? अरे उमेदवार असे असतात.
करतो नंतर फोन.
एक मिनिट थांबा, हा, थांबा. एक मिनिट. हा, कशा कशा पद्धतीने डायरेक्ट भाऊ दौऱ्यावर धावतो तो. शांत राहा. उमेदवार आहे ना तो. नाही, पण उमेदवाराने असं टाकायचं असतं का? आणि बीजेपीचा
बिरारी दाम्पत्य अर्ज माघारीसाठी आले होते. या ठिकाणी बाळकृष्ण शिरसाट हे उपस्थित होते. देवानंद बिरारी व बाळकृष्ण शिरसाट हे समोरासमोर येतात दोघात शाब्दिक चकमक उडाली. यानंतर दोघांमध्ये हाणामारी झाल्याने तणाव निर्माण झाला. हा वाद सोडविताना पोलिसांची धावपळ उडाली. वंदना बिरारी यांच्या फिर्यादीनंतर शिरसाट यांच्यावर अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.